नमस्कार, Swami Om Chemistry Classes ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे विचार पुष्प 17, विज्ञान आणि अध्यात्म भाग 2. काल आपण विज्ञान आणि अध्यात्मातला फरक समजून घेतला, ते कसे एकमेकांस पूरक आहेत हे समजून घेतलं. तर आज आपण एका एनर्जीबद्दल बोलणार आहोत, ज्या एनर्जीला सायंटिफिक टर्ममध्ये इंग्लिशमध्ये सोल म्हणतात आणि मराठीमध्ये संस्कृतमध्ये आत्मा म्हणतात. आता सोल म्हणजे काय आणि आत्मा म्हणजे काय बघा. प्रत्येक शरीरामध्ये एक चेतन ऊर्जा असते, सचेतन ऊर्जा. त्या ऊर्जेच्या जोरावर ते शरीर, ती बॉडी, तो ऑर्गॅनिझम, तो प्राणी कार्य करत असतो. आणि अशी अचेतन ऊर्जा, सचेतन ऊर्जा, जी ऊर्जेचं प्रतीक आहे त्याला आपण आत्मा म्हणतो. साधारणतः पाहायला गेलं तर आत्मा ही केवळ बाह्य स्वरूप नाही तर अंतर्गत स्वरूप आहे. मन हे आत्म्याचं सारथी आहे, तर शरीर हे आत्म्याचं माध्यम आहे मुक्तीपर्यंत जाण्याचा. आता यात वर्ड मी यूज केला, मुक्ती यूज केला. विज्ञानामध्ये कोणतीही गोष्ट स्पॉन्टेनियस असेल तर ती पूर्णत्वास जाण्यासाठी, स्टेबिलिटीकडे जाण्यासाठी मार्ग करत असते, मार्गक्रमण करत असते. मग आत्म्याचाही तसंच आहे. जसे आपला आत्मा हा बंधनात आहे, त्याला मुक्त व्हायचं असेल तर तो स्पॉन्टेनियस प्रोसेसने पुढे जात असतो, त्याचा आयुष्यक्रम ठरलेला असतो. आणि विशेष म्हणजे आत्मा अमर आहे, दिव्य आहे आणि त्याचे स्वरूपही अलौकिक आहे. एका शास्त्रज्ञांनी एक प्रयोग केला होता. प्रयोग असा होता की त्यांनी एक म्हणजे लवकरच मरणाऱ्या पेशंटला असं अंथरलं होतं आणि त्याला वरतून एक काचेची पेटी लावली होती, सोबत मीटर जोडले होते ज्याने त्यांना फ्रिक्वेन्सी कळेल. आणि ज्यावेळेस त्याच्या शरीरातून प्राण गेला त्यावेळेस त्या काचेला तडक बसली आणि त्यातून काहीतरी एनर्जी बाहेर पडली असं मीटरमध्ये दाखवलं. आणि ज्यावेळेस वस्तुमान मोजलं गेलं तर ते भरलं 21 ग्रॅम. हा केवळ एक प्रयोग नव्हता, ही चेतन ऊर्जा जी शरीरातून बाहेर पडते म्हणजे प्राण गेल्यानंतर ती मोजायची, ती बघायची, ती एक एक्सपेरिमेंट होता.
मग विचार करा, आपल्या आत पण एक चेतन ऊर्जा आहे आणि युनिव्हर्सल लॉ सांगतो, the energy of the universe is constant. मग जर एनर्जी कॉन्स्टंट असेल तर आपल्या आतमधली चेतन ऊर्जा, आपल्या आतमधली आत्मा ही एक सुद्धा कॉन्स्टंट आहे. असं म्हणतात की मनुष्याला 84 लक्ष योनी फिरून मनुष्य जन्म भेटतो आणि सगळ्यात मेन म्हणजे मनुष्य जन्म हीच असा आहे की ज्यामध्ये त्या प्राण्याला सत्सद विवेक बुद्धी असते. म्हणून जर सिंहाने मांसाहार केला आणि माणसाने मांसाहार केला, फरक काय आहे? सिंहाचा स्वभाव आहे, माणसाची चॉईस आहे, बरोबर? तर सांगायचं तात्पर्य एवढंच की जसं आत्म्याचं अस्तित्व आहे, एनर्जीचं अस्तित्व आहे, तसं ईश्वराचंही अस्तित्व आहे. कोणी त्याला गॉड म्हणतं, कोणी त्याला अल्लाह म्हणतं, कोणी त्याला भगवान म्हणतं, कोणी त्याला देव म्हणत असेल, परंतु हा सगळा एनर्जीचा खेळ आहे. आणि एनर्जी ज्या आपण पूजतो त्या एनर्जीला, ती एनर्जी आपल्या आतमध्ये विद्यमान आहे. म्हणूनच स्वामी विवेकानंद म्हणलेत, आपण सर्व काही करू शकतो यावर विश्वास ठेवा. आपण दुर्बल आहोत असे समजू नका. सर्व प्रकारचे मोहबंधने तोडून मुक्तीला प्राप्ती करा. धन्यवाद.
जबरदस्त झाला.